नमस्कार मंडळी, मी रोहित बापट. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहे की ज्याच्यामध्ये सुशी, अर्थात तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके सुहास शिरवळकर यांनी आपल्या कल्पनाशक्तीला क्षणभर सुद्धा, किंचित सुद्धा कुठे चौकट घालण्याचा प्रयत्न केला नाही आणि त्याचा एक दिलखुलास आणि रोमांचक असा आविष्कार म्हणजे कणाकणाने. कणाकणाने या पुस्तकामध्ये दोन कथा आहेत. एक आहे कणाकणाने आणि एक आहे सैतान घर. दोन्हीही गोष्टींमध्ये अनाकलनीय अशा गोष्टींचे विषय आहेत की ज्याच्यामध्ये विज्ञान सुद्धा आहे, पण असं विज्ञान की ज्याला थोडीशी कल्पनेची सुद्धा जोड आहे. म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये फॅन्टॅस्टिक असं म्हणतो ना, की फॅन्टसीवरती आधारित अशा विज्ञान कथा. अनेक जणांना माहित नाहीये की सुहास शिरवळकर सुशी यांनी अशाही कथा भरपूर लिहिलेल्या आहेत. फक्त रहस्य कथा एका चौकटीत घालून चालणार नाही. रहस्य कथांना सुद्धा त्याच्या सुद्धा अनेक कंगोरे आहेत. <clears throat> ऐतिहासिक आहे, वास्तवावर आधारित आहे, काल्पनिक आहे की वैज्ञानिक दृष्ट्या आणखीन काही आहे, हे आपल्याला तसं एका चौकटीत पटकन टाकता येणार नाही. पण कणाकणाने आणि सैतानघर या ज्या दोन गोष्टी आहेत त्या अनाकलनीय अशा एका विश्वात तुम्हाला घेऊन जातात आणि तुम्हाला कळतच नाही की खरंच असं होऊ शकतं का आणि झालं तर कसं होऊ शकतं. हा एक वेगळाच प्रश्न आहे. खरं तर अनेक जण त्याच्यामध्ये हे असं होऊच शकत नाही असं म्हणतील आणि सोडून देतील. प्रश्न तो नाहीये. प्रश्न हा आहे की लेखकाने आपल्या कल्पनाशक्तीला पूर्णपणे मोकळं सोडून एक वेगळंच विश्व निर्माण केलंय. कणाकणाने मध्ये <clears throat> Shyamal मित्र जो आहे, जो मुख्य पात्र आहे याच्यातलं, त्याची काही कारणाने उंची कमी कमी होत चालली आहे. आता ती का, कसं वगैरे वगैरे हा झाला विज्ञानाचा भाग. पण काल्पनिक का होईना पण एक वैज्ञानिक विश्व सुशींनी इकडे निर्माण केलंय. मग त्यानुसार खुजा होत चाललेल्या माणसाचं अंतरंग, मनाचं, त्याच्या बायकोचं अंतरंग, त्याच्या स्वतःच्या भावना यांचा एक विशेष रोलर कोस्टर त्याच्यामध्ये येत जातो. मला सुरुवातीला प्रश्न पडला होता की याच्यामध्ये एक दैहिक प्रसंग आहे तो का ठेवला असावा. मग मला खरंच प्रश्न पडला यावेळी की तो का या कथेमध्ये त्याची काय गरज होती. त्याची गरज होती. गरज याकरता होती की स्त्री आणि पुरुष यांच्यातलं नातं कसंही असो, काही असो, प्रत्येकाची भूक असते वेगळी वगैरे वगैरे, तो आपण मुद्दा थोडा अलाहिदा ठेवू. या कथेमधलं जे पात्र आहे ते एका सैनिकाचं पात्र आहे आणि सैनिक जो असतो तो नेहमी पाठीचा कणा ताठ ठेवून असतो. तो एका उंचीवर असतो, मानसिक आणि वैचारिक एका उंचीवर असतो तो. आणि तो जेव्हा स्वतःला खुजेपणाकडे जाताना बघतोय, खंगल्यासारखं बघतोय, काहीतरी कमी आहे आपल्यामध्ये याचं बघतोय, तेव्हा ते भरून काढण्यासाठी, त्याला तो दिलासा मिळण्यासाठी की नाही, मी खुजा नाहीये, मी आणखीन काही करू शकतो, त्यासाठी त्याला जे काही शक्य आहे ते तो करतो. मानसिक असं नाही, शारीरिक सुद्धा. त्यासाठी तो एक प्रयोग जो आहे तो प्रयोग त्या हॉस्पिटलने निर्माण केला. आता याच्यावरून जास्त मी सांगत नाही, तुमचं तुम्ही वाचा आणि मग सांगा की मी सांगतोय बरोबर की चुकीचं, किंवा तुम्हाला पटतंय की नाही. त्या हॉस्पिटलने केलेला तो एक प्रयोग आहे त्या माणसाचं मानसिक तोल ढळू देऊ नये म्हणून. या पद्धतीचा एक सिनेमा सुद्धा पूर्वी येऊन गेलाय, त्याच्यावर मी काहीतरी बोलीन. अत्यंत सुंदर सिनेमा आहे तो, आत्ताच मी ते सांगणार नाही, ते सिक्रेटच राहू दे. त्या सिनेमावर आपण 100% बोलूयात. मला तर खरं सिनेमांच्याही बद्दल असे व्हिडिओज भरपूर बनवायचे आहेत, करू आपण हळूहळू. पण अशाच एका विषयाशी निगडीत एक सिनेमा आहे अख्खा सबंध आणि अप्रतिम सिनेमा आहे. तर अशी त्या श्यामलची कथा, त्याच्या बायकोची कथा, आणि मग त्यांच्यामध्ये समोर दिसतंय की एखादी गोष्ट आपल्या बाबतीत घडतीये ज्याच्यावर आपला काहीच कंट्रोल नाहीये, आपण काहीच करू शकत नाही. जणू काही दुर्दैवाने एखाद्या व्यक्तीला कॅन्सर झाला आणि तो कणाकणाने मरतोय. तुम्ही काय करणार? तुम्ही काहीच करू शकत नाही. खरं तर कथा जरी फॅन्टसीवरती आधारित असली तरी सुद्धा त्याला एक वास्तवाची एक झालर आहे आणि त्याच्यामधून त्या दोन पात्रांचं किंवा इतर पात्रांचं सुद्धा विश्व कसं बदलतं, त्याच्यामध्ये त्यांचे होणारे गैरसमज, माणसाची न्यूनगंडातून उद्भवणारी एक चिडचिड, याचं सुद्धा दर्शन त्याच्यात घडतं. आणि मग सुख म्हणजे काय वगैरे वगैरे या गोष्टी आहेत त्याच्यात, ते तुम्ही वाचा, मी पूर्ण आता आणखीन सांगणार नाही. दुसरी कथा आहे सैतान घर. मला एक माझी खंत सांगायची आहे सगळ्यांना की सुशी हे कथाकार म्हणून खूप जणांना माहिती आहे, पण त्यांना कोणी साहित्यिक म्हणत नाही.
भयकथा म्हणलं, रहस्यकथा म्हणलं की आपल्याला रत्नाकर मतकरी माहिती आहेत, नारायण धारप माहिती आहेत, आणखीन पण आहेत, ते पण माहिती आहेत. पण सुशींचं नाव कधी पटकन येत नाही. हे आपलं दुर्दैव, हे आपलं दुर्दैव आहे, वाचकांचं दुर्दैव आहे की त्यांनी हे वाचलेलं नाही. मी स्वतः माझ्याबद्दल सांगतो, मला स्वतःलाही खूप वाईट वाटतं की मी सुशींचं लेखन जे आहे ते खूप उशिरा वाचायला घेतलं आणि ते मी का एवढं उशिरा वाचायला घेतलं याचा मला बरेचदा पश्चाताप देखील होतो. मुख्य कारण असं आहे की लेखक हा पुस्तकं सुचवा असं म्हणलं की कोणी सुशींची पुस्तकं पटकन सांगत नाही, कारण की ती मासेससाठी आहेत. पण तुम्ही हे पुस्तक वाचा आणि मग तुम्हाला समजेल की जेवढे सुशी मासेससाठी आहेत ना, तेवढेच ते क्लाससाठी सुद्धा आहेत. क्लासिक स्टोरीज आहेत. सांगण्याची पद्धत, व्यक्तिरेखा उभी करण्याची आणि त्या व्यक्तिरेखेला पुढे नेण्याची पद्धत जेवढी सुशींची कमाल आहे तेवढी फार क्वचित बघायला मिळते. सैतानघरमध्ये दोन मित्रांची ही कथा आहे आणि त्यांच्या आईची ही कथा आहे. त्या मित्रातल्या एकाच्या आईची कथा. राजा देवधर एक मित्र आणि त्याचा गोपीनाथ दामले म्हणून एक मित्र. आता अनेक जणांना काला जादू किंवा चेटूक म्हणा किंवा या तंत्रविद्या याच्यावरती फारसा विश्वास नाहीये. माझा आहे की नाही आपण याच्यावर नंतर बोलूयात, पण क्षणभर कल्पना करूयात की हे सगळं खरं आहे आणि असं घडू शकतं. क्षणभरासाठी आपण ती कल्पना करूयात की असं खरंच घडू शकतं, तर काय होईल? आणि माणसाला काय शेवटी अल्टिमेटली सरते शेवटी त्याला एक प्रकारचं सत्य शोधायचं असतं, त्याला एक प्रकारचा मोक्ष शोधायचा असतो. प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या आहेत. आता होतं कसं, तुम्हाला हिपोक्रसी काय असते सांगतो. आपण हे म्हणताना फार जोरात म्हणतो की सत्य शोधायच्या प्रत्येकाच्या वाटा वेगळ्या आहेत. पण जर कोणी जरा वेगळ्या मार्गाने जायला लागलं की आपण त्याला नाही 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 हे चुकीचं आहे असं म्हणतो आणि मोकळं होतो. बरोबर? याच कारणावरनं मध्ययुगाच्या काळात युरोपमध्ये वगैरे अनेक बायकांना चौकामध्ये जाळून टाकलं जायचं. त्यांच्यावर आरोप हा असायचा की ह्या चेटकिणी आहेत किंवा चेटूक वगैरे करतात, या कारणाने त्यांना जाळून टाकलं जायचं. असो, तर कल्पना करा की हे खरं आहे. आता अशा एखाद्या घरामध्ये <clears throat> काय होतं, आपण एक सामान्य घरात नाही येत असतो, आपल्याला जगाचं माहिती नसतं, पण जगात अशा सुद्धा काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला माहीत नाहीत, ज्यांच्याबद्दल आपण विचारही केलेला नसतो आणि त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की अरे हे खरं समजायचं का खोटं समजायचं, की असं खरंच घडू शकतं का? अशा अनेक प्रश्नांमधनं राजा देवधर जात असतो, त्याचा हा मित्र दामले आणि त्याची आई. आता त्याच्यामध्ये सुद्धा सुशींच्या कुठल्याही कथेमध्ये, कुठलीही कथा असो, त्याच्यामध्ये उगीचच खोटेपणाचा वगैरे आवबीव काही आणलेला नसतो. स्त्री पुरुष यांच्यात आकर्षण असतं, ते असतंच, ते तुम्ही नाकारण्यात काही अर्थच नाहीये. खरं म्हणजे स्वतः स्वतःशी खोटं बोलण्यासारखं झालं. मी हल्ली त्याला फार गोड नाव आहे, माय क्रश. ते क्रश वगैरे काही नसतं, तुम्ही आकर्षित झालेले असता त्या व्यक्तीला बेसिकली, बाकी काही नसतं. त्याला एक तो गोड नाव दिलंय हे सगळं बोलायला, आपण स्वतःशीच खोटं बोलत असतो. असे खूप क्रशेस फिरत असतात आपले, असो. तर त्याच्याही पलीकडे जाऊन एखादं विश्व आहे. म्हणजे एखाद्या माणसाच्या विचार करण्याच्या सीमा या देहाच्या पलीकडे कशा जातात याचं वर्णन म्हणजे सैतानघर. तो राजा देवधर जो आहे की जो सामान्य घरातनं आलेला आहे, त्याच्या विचार करण्याच्या ज्या पद्धती आहेत, त्याच्या चौकटी आहेत, त्या सामान्य आहेत. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त थोडंफार आध्यात्मिक येऊ शकतं, बाकी सगळं दैहिक भौतिक सगळं तसंच आहे. पण त्याच्याही पलीकडचं जे विश्व आहे त्याच्यामध्ये डोकावणारी जी कथा, डोकायला लावणारी कथा म्हणजे सैतानघर. सैतानघर वाचत असताना तुम्हाला प्रकर्षाने आठवण होईल ती नारायण धारपांची. मी असं नाही म्हणत की दोघांची कथेची पद्धत वगैरे सारखी नाही, तसं नाही, त्यासाठी नाही, यासाठी की आपण नारायण धारप जास्त वाचलेले आहेत आणि सुशी कमी वाचलेले आहेत, म्हणून तुम्हाला धारपांची आठवण होईल. म्हणण्याचा मतितार्थ एवढाच की जितकं उत्तम दर्जाचं रहस्य कथा लेखन या मोठ्या मोठ्या लेखकांनी केलं, तितकंच उत्तम आणि दर्जेदार रहस्य कथांचं लेखन सुशींनी केलेलं आहे. मी हे पुन्हा पुन्हा सांगतोय कारण की खूप लोक सुशींना ना खूप लाईटली घेतात, खूप म्हणजे की हा कथा लेखक म्हणजे असं काही त्यात <clears throat> साहित्यिक मूल्य वगैरे. ही पुस्तकं वाचा, मग तुम्हाला समजेल की जेव्हा सुशी त्या देवघराचं, त्या विचित्र देवघराचं वर्णन करतात, जसे प्रसंग घडत जातात, त्या दामलेच्या आईला एखादी गोष्ट हवी असते पण तिला ती मिळत नसते आणि त्यासाठी तिची ती वेगळी अघोरी साधना सुरू असते. हा राजा जो आहे तो खरं तर बुळचट, पण तो कसा हळूहळू त्या मार्गाला लागतो, नियती तुमची पाठ सोडत कशी नाही, याचं उत्तम उदाहरण म्हणजे सैतानघर. की हे देवघर नाहीये. मग त्याच्यात एक प्रसंग नाव तिकडनं आलंय की त्याला देवघर बघायचं असतं, कारण की आई देवघरात काहीतरी करते एवढंच त्या मुलांना माहिती असतं. तो म्हणतो मला देवघर बघायचंय. देवघर बघतो, तिकडचे सगळे प्रकरण बघून म्हणतो की हे देवघर नाही, हे तर सैतानघर आहे. आणि त्या घराची झालेली वाताहत, त्या वाताहतीमध्ये सुद्धा कोणाला कोणाला काहीतरी काहीतरी हवं असतं. आपण असं खूपदा बघतो, काय होतं, आपण लांबनं एखाद्या कुटुंबाकडे बघत असतो, आपल्याला वाटत असतं की अरे यांच्या आयुष्यात किती वाईट चाललंय, म्हणजे यांचं हे किती विस्कळीत असं कुटुंब आहे, विस्कळीत आयुष्य आहे त्यांचं, कुठे त्यांना दिशा नाहीये, काही नाहीये, हे असं कसं चाललंय. पण जर तुम्ही त्या कुटुंबात जर आतमध्ये जाऊन बघितलं तर ते कुटुंब सुद्धा आपल्या या विस्कळीत आयुष्यात सुद्धा आपापल्या काही ज्याला आपण म्हणतो की विजय आहेत, ज्या काही अचिव्हमेंट्स आहेत, जे काही सांगण्यासारखं आहे की हे मी केलं, ते शोधायचा प्रयत्न करत असतो. पण अर्थात ते विस्कळीत आयुष्यातलेच अचिव्हमेंट्स असतात, त्यामुळे त्या तितक्या बाहेर सांगण्याजोग्या नसतात, पण ते आपल्या बाजूनी प्रयत्न करत असतात. आपल्याला ते माहीत नसतं, आपला विश्वास नसतो, म्हणून त्या विचित्र वाटतं. आणि असा तो राजा देवधर कसा त्याच्यात अडकतो, कसा त्यात पडतो वगैरे वगैरे, याची कथा म्हणजे सैतानघर. या दोन गोष्टी आहेत. अप्रतिम पुस्तक आहे हे, निश्चित वाचा. आणि मी बाकीच्यांनाही तुम्हाला सांगायला नक्की प्रेरित करीन की इतर सगळेच मोठमोठे लेखक आहेत, माझे स्वतःचे लाडके कथालेखक रणजित देसाई, पण सुशींचं सुद्धा वाचा. खूप जणांना मी बघतो सुशींचं ते असताना आपण म्हणावं तितकं कौतुक करू शकलो नाही, हे आपलं नाकर्तेपण आहे. ते असताना करू नाही शकलो, ते नसताना तरी आपण करूयात. ठीक आहे, हे पुस्तक जरूर वाचा आणि मला कळवा की या रिव्ह्यूचा, या समालोचनाचा तुम्हाला उपयोग झाला का. आणखीन एखादं पुस्तक कुठलं असलं किंवा कविता, खूप दिवसात आपण कवितेचं रसग्रहण केलेलं नाहीये, एखादी कविता तुमच्या मनात आहे का की ज्याच्याबद्दल आपण रसग्रहण करू शकतो, तेही मला कळवा. मी सगळ्या कॉमेंट्स वाचत असतो. हा विषय जर आवडला तर एकदा चॅनलला भेट द्या, पहिल्यांदाच येत असाल तर, आणि विषय आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा. लोकांपर्यंत सुशींबद्दल लोकांपर्यंत पोहोचू द्या आणि मग बघा गंमत काय होते. ठीक आहे, आता तुमची रजा घेतो. पुढच्याही वेगळा कुठला तरी विषय घेऊन किंवा वेगळं कुठलं तरी पुस्तक घेऊन तुमच्या समोर येईन. तोपर्यंत धन्यवाद.